आष्टीच्या जागेसाठी कोणाची वर्णी लागणार? लोकसभेची पुनरावृत्ती होणार की जैसे थे तशीच परिस्थिती राहणार? नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार की जुन्यांचं वर्चस्व कायम राहणार? उमेदवारीबाबत महायुती आणि आघाडीतील एबी टीम मध्ये उत्सुकता शिगेला. नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी, तुम्ही पाहत आहात Aaj Marathi. सध्या आपण बघतोय की राजकारणात बऱ्याच चढाओढी पाहायला मिळतात. आता आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा लढवण्यासाठी आजी माजी आमदार आणि इच्छुक उमेदवारांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. अवघ्या 2 महिन्यावर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदारसंघातील गाव, वस्ती, वाडी, तांड्यांवर जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास नेते मंडळांनी सुरुवात केली आहे. इच्छुक उमेदवारांचे जिल्हा परिषद गट निहाय संवाद दौरे देखील सुरू झालेले आहेत. मागील विधानसभा निवडणुकीत राज्य आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणं आणि आज घडीची राजकीय समीकरणं यामध्ये मोठ्या प्रमाणात अनपेक्षित बदल झालेले जनतेनं पाहिलेत. सत्तेत असलेल्या महायुती सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, RPI Athawale गट, जाणकारांचे रासप यांचा समावेश असून विरोधी पक्षाची इंडिया आघाडीनं काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे, राजू शेट्टींची शेकाप आणि बच्चू कडू यांना सोबत घेऊन वज्रमूठ बांधली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणारे राज ठाकरे यांनी मात्र येणारी विधानसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढवणार असल्याची घोषणा केली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी अजून 2 महिन्यांचा अवधी आहे. दरम्यान महायुती आणि इंडिया आघाडीमध्ये जागा वाटपावरून बरीच रस्सीखेच होणं बाकी आहे. अशातच आष्टी, पाटोदा आणि शिरूर हा मतदारसंघ महायुतीमध्ये ठरलेल्या नियमाप्रमाणे अजित पवार गटाकडे राहणार असल्याचं आमदार बाळासाहेब आजबे यांनी नुकत्याच एका कार्यक्रमात सांगितलंय. तर मागच्या निवडणुकीत भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवलेले भीमराव धोंडे यांनी देखील मतदारसंघात गावभेटी संवाद दौरा काढून निवडणुकीसाठी सज्ज असल्याचे संकेत दिलेत. एकीकडे लोकसभा निकालाची पुनरावृत्ती होईल असा गोड समज मनी बाळगलेल्या इच्छुक उमेदवारांपैकी इंडिया आघाडीकडून कोणाची वर्णी लागते याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. तर दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी विधानसभा निवडणुकीत उमेदवार देणार असल्याचं जाहीर केलं असून बीड, जालना आणि अहमदनगर जिल्ह्यात विशेष लक्ष केंद्रित करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत जरांगे यांच्या निर्णयाचा नेमका कोणाला आणि कसा फायदा होतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. बीड, लातूर, उस्मानाबाद विधान परिषद सदस्यत्वाचा कार्यकाळ नुकताच पूर्ण केलेले सुरेश धस यांनी मुंबई येथे निरोप समारंभाच्या भाषणात मला पुन्हा या सभागृहात येण्याची अजिबात इच्छा नसून माझ्या आणि राम शिंदे यांच्या बाबतीत सकारात्मक विचार करावा अशी मागणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. धस यांच्या मागणीला भाषणाच्या सुरुवातीला उत्तर देताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धस साहेब काळजी करू नका, मी आणि अजितदादा मिळून तुमच्या बाबतीत योग्य निकाल लावू असं सांगितलं.
सदरील कार्यक्रमात झालेल्या या भाषणामुळं आणि श्री धस यांनी केलेल्या मागणीमुळं आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघ महायुतीत कोणाकडे जातो यावर पुढील समीकरण आता अवलंबून आहेत. जर भाजपानं आष्टी मतदारसंघावर दावा केला तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे यांच्या भूमिकेकडे लक्ष असेल, तर सुरेश धस आणि भीमराव धोंडे यापैकी भाजपा कोणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकते हे देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. जागेचा म्हणजेच उमेदवारीचा हा तिढा वरिष्ठ पातळीवर सुटणार असला तरीही पक्षानं मला कामाला लागा असं म्हटलं असल्याचं इच्छुक उमेदवारांकडून ठामपणे सांगितलं जात आहे. मागील निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये सरळ लढत होऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब आजबे यांनी भाजपाचे उमेदवार भीमराव धोंडे यांचा पराभव केला होता. यावेळी आमदार आजबे यांना माजी आमदार साहेबराव दरेकर तर भीमराव धोंडे यांना माजी आमदार सुरेश धस यांची साथ होती. काही महिन्यांपूर्वी राज्यात झालेल्या राजकीय भूकंपामुळे प्रत्येक मतदारसंघाची राजकीय परिस्थिती बदलली आहे. आष्टी विधानसभा मतदारसंघात देखील याचा परिणाम झाला असून एकमेकांच्या विरोधात विधानसभा लढलेले आजबे आणि धोंडे हे सध्या महायुतीत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आणि अजित पवार असे दोन गट तयार झालेले आहेत. अजित पवार गटाकडून बाळासाहेब आजबे, सतीश शिंदे, रामकृष्ण बांगर हे इच्छुक असून शरद पवार गटात मात्र इच्छुकांची रांगच लागलेली आहे. भाजपात परिस्थिती जैसे थे दिसत असलं तरी धस आणि धोंडे यांच्यात सुरू असलेल्या शीतयुद्धानं पूर्ण मतदारसंघ परिचित आहे. यामुळं येणाऱ्या निवडणुकीत उमेदवारी जाहीर करताना पक्षश्रेष्ठींची नक्कीच दमछाक होईल हे नक्की आहे. असं आहे सध्याचे मतदारसंघातील राजकीय चित्र. आष्टी मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार सुरेश धस आणि माजी आमदार भीमराव धोंडे, विजय गोल्हार आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार बाळासाहेब आजबे, सतीश शिंदे, रामकृष्ण बांगर हे नेते महायुतीमध्ये सामील असून इच्छुक आहेत. तर आघाडीच्या राष्ट्रवादी शरद पवार गटात माजी आमदार साहेबराव दरेकर, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, किशोर हंबर्डे, विधानसभा अध्यक्ष राम खाडे, जिल्हा परिषद सदस्य उद्धव दरेकर, कृषी आयुक्त सुनील चव्हाण, ज्येष्ठ वकील नरसिंह जाधव, अमोल तरटे, अण्णासाहेब चौधरी, बापूसाहेब डोके हे नेते सक्रिय असून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. याचप्रमाणे मनोज जरांगे यांनी या आष्टी विधानसभा भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार सुरेश धस आणि माजी आमदार भीमराव धोंडे, विजय गोल्हार आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार बाळासाहेब आजबे, सतीश शिंदे, रामकृष्ण बांगर हे नेते महायुतीमध्ये सामील असून इच्छुक आहेत. तर आघाडीच्या राष्ट्रवादी शरद पवार गटात माजी आमदार साहेबराव दरेकर, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, किशोर हंबर्डे, विधानसभा अध्यक्ष राम खाडे, जिल्हा परिषद सदस्य उद्धव दरेकर, कृषी आयुक्त सुनील चव्हाण, ज्येष्ठ वकील नरसिंह जाधव, अमोल तरटे, अण्णासाहेब चौधरी, बापूसाहेब डोके हे नेते सक्रिय असून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. याचप्रमाणे मनोज जरांगे यांनी या आष्टी विधानसभा निवडणूक लढविण्याचं जाहीर केलंय. तर त्यांच्याकडून नगरसेवक सुनील रेडेकर, मराठा सेवा संघाचे आष्टी तालुकाध्यक्ष तानाजी झंजिरे, हरिभक्त परायण भागचंद झंजे, अंभोरा गावचे सरपंच सागर आमले हे इच्छुक असल्याचं सांगितलं जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीचे नेते आष्टीत कोणाला उमेदवारी जाहीर करतात आणि इंडिया आघाडीत जागा वाटपावरून काय निर्णय घेतला जातो हे बघणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि हो, तुमचे कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा.